shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सध्या पूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्नशील आहे. नगर शहरात पक्षाचे विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंदे यांच्या गुलमोहर रोडवरील संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ व्हावा यासाठी प्रयत्न केले गेले. महेंद्र गंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन प्रमुख भाग्यश्री कुलकर्णी यांनी हजारो महिलांची यशस्वी नोंदणी केल्याने काहींना पहिले दोन हप्ते तर काही महिलांना तीन हप्त्यांचे पैसे बँक खात्यात जमा झाले आहे. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केलेल्या कामाची दखल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. नुकतेच भाग्यश्री कुलकर्णी यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक व अभिनंदन करणारे पत्र प्राप्त झाले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकिंग परवाना रद्द केल्यानंतर अवसायनात निघालेल्या नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या पात्र सतरा हजार चारशे चोवीस ठेवीदारांना त्रेसष्ट कोटी रुपये परत करण्याच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रस्तावास डी I C G सीने मान्यता दिली असून ही रक्कम लवकरच केवायसी कागदपत्रांची पूर्तता व क्लेम फॉर्म भरून दिलेल्या पात्र ठेवीदारांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अवसायक तथा एन सी डी सीचे संचालक गणेश गायकवाड यांनी दिली. माय भारत उपक्रमाअंतर्गत नेहरू युवा केंद्र, जिल्हा क्रीडा कार्यालय, न्यू इंग्लिश स्कूल शिंगवे, स्वर्गीय पैलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था व श्री नवनाथ युवा मंडळाच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत शिंगवे येथील न्यू इंग्लिश स्कूल परिसरात स्वच्छता अभियान राबवून विद्यार्थ्यांना सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचा अस्वच्छतेमुळे पसरणारी रोगराईची माहिती देऊन उपस्थितांसह विद्यार्थ्यांनी स्वच्छतेबाबत जागरूक राहण्याचे, घाण करणार नाही व दुसऱ्यालाही घाण करू देणार नाही आणि आठवड्यातून दोन तास स्वच्छतेसाठी श्रमदान करण्याची शपथ घेतली.
विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षक वर्ग गावातील सार्वजनिक परिसर स्वच्छ ठेवणार असल्याचा व ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबद्दल जागृती करण्याचा संकल्प शाळेच्या वतीने करण्यात आला. Firodia Shivajians inter school football स्पर्धेत सतरा वर्षाखालील मुलींच्या सामन्यांना गुरुवारीपासून प्रारंभ झाला. मुलींच्या उत्कृष्ट खेळाने नगर महाविद्यालयाच्या मैदानावर फुटबॉलचा थरार रंगला. मुलींच्या सहा संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला असून हे सामने लीग पद्धतीने खेळवण्यात येत आहे. गुरुवारी सतरा वर्षाखालील आर्मी पब्लिक स्कूल विरुद्ध आटरे पाटील स्कूलचा उत्कृष्ट सामना रंगला होता. महापालिकेची एकशे चौतीस पदांची कर्मचारी भरती प्रक्रिया पुन्हा रखडली आहे. सातवा वेतन आयोग लागू झाल्यापासून पगार खर्चात वाढ झाली आहे. त्यामुळे सध्या आवश्यक असलेली पदे भरण्याबाबत प्रशासनाकडून विचार सुरू आहे. त्यामुळे यापूर्वी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मार्फत सुरू झालेली प्रक्रियाही थांबली आहे. आस्थापनेवरील मंजूर झालेल्या महापालिकेतील दोन हजार आठशे एकाहत्तर पदांपैकी दीड हजारहून अधिक पदे रिक्त आहेत. तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे कामकाजात अडथळे येत आहे. त्यामुळे महापालिकेने राज्य शासनाकडे कर्मचारी भरतीबाबत प्रस्ताव पाठवला होता. राज्य शासनाने महापालिकेतील रिक्त पदांपैकी एकशे पंच्याहत्तर पद भरण्यासाठी मंजुरी दिली होती. त्यातील एकशे चौतीस तांत्रिक पदे भरण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.